आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या टॉप फिफ्टीन मध्ये आपलं स्वागत. पाहूयात देश विदेशातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पंतप्रधान नरेंद्र मोदी अठरा जुलै रोजी बिहार आणि पश्चिम बंगालच्या दौऱ्यावर असून ते मोतीहारी बिहार येथे सात हजार दोनशे कोटींहून अधिक किमतीच्या विकास प्रकल्पांचे भूमिपूजन आणि उद्घाटन करणार आहेत. नवी दिल्लीतील विज्ञान भवन येथे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मु स्वच्छतेच्या क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या राज्ये आणि शहरांना स्वच्छ सर्वेक्षण पुरस्कार प्रदान केले आहेत. या चार विभागांमध्ये एकूण अठ्ठ्याहत्तर पुरस्कार देण्यात आले असून या सर्वेक्षणात चौदा कोटी नागरिकांचा सहभाग होता. दहा ठराविक निकषांवर आधारित स्मार्ट आणि सुगठित पद्धतीनं शहरी स्वच्छता आणि सेवा मूल्यांकन करण्यात आले होते. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी एकशे पन्नासहून अधिक देश आणि प्रदेशांवर एकसंध कर दर लादण्याची योजना जाहीर केली आहे. नवीन उपाययोजना अंतर्गत येणारी राष्ट्रे अध्यक्ष ट्रम्प यांनी प्रमुख राष्ट्रे नाहीत आणि अमेरिकेशी जास्त व्यवसाय न करणारे देश म्हणून वर्णन केलंय. रशियानं युक्रेनवर मोठा हवाई हल्ला केला असून चारशे ड्रोन आणि बॅलिस्टिक क्षेपणास्त्रांच्या वापरानं खार्किव, क्रायवी रिह आणि विनित्सिया शहरांना लक्ष्य करण्यात आलं. यात ऊर्जा पायाभूत सुविधांचं मोठं नुकसान झालं असून किमान पंधरा जण जखमी झालेत. इराकच्या अल-कुट शहरातील शॉपिंग मॉलमध्ये आज सकाळी एक भीषण आग लागून संपूर्ण देश हादरला. या आगीत सुमारे पन्नास नागरिकांचा होरपळून दुर्दैवी मृत्यू झाला असून शेकडो जण गंभीर जखमी झालेत. इस्रायली अल्ट्रा ऑर्थोडॉक्स शास पक्षानं बेंजामिन नेतान्याहू यांच्या नेतृत्वाखालील युती सरकार सोडत असल्याची घोषणा केली आहे. धार्मिक विद्यार्थ्यांना भविष्यात लष्करी भरतीतून सूट मिळण्याची हमी कायदेकर्त्यांनी न दिल्याच्या निषेधार्थ शास पक्षानं सरकार सोडण्याचं इस्रायली माध्यमांना म्हटलंय. सिरियन अंतरिम अधिकारी आणि दक्षिणेकडील स्वेदा प्रांतातील ड्रूज समुदायामध्ये एक नवीन युद्धबंदी करार झालाय, ज्याचा उद्देश दिवसेंदिवस सुरू असलेल्या प्राणघातक संघर्षांना आळा घालणे आहे. भारतीय लष्करानं लडाखमध्ये स्वदेशी विकसित केलेल्या हवाई संरक्षण प्रणाली आकाश प्राईमच्या यशस्वी चाचण्या घेतल्यात. पूर्व लडाखमध्ये पंधरा हजार फुटांपेक्षा जास्त उंचीवर ही चाचणी घेण्यात आली आहे. संरक्षण संशोधन आणि विकास संघटनेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसह आर्मी एअर डिफेन्सने दोन दिवसांची ही चाचणी घेतली आहे.
बोलिव्हियाला या आजाराच्या प्रादुर्भावाचे व्यवस्थापन करण्यासाठी मदत करण्यासाठी आणि भारतानं गोवर आणि रुबेला लसींचे तीन लाख डोस पाठवले, तसेच सहाय्यक साहित्यही पाठवले. सोशल मीडिया पोस्टमध्ये परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल म्हणालेत की भारत जागतिक दक्षिणेतील आपल्या मित्रांच्या पाठीशी उभे आहे. केरळच्या नर्स निमिषा प्रिया हिला येमेनमध्ये मृत्यूदंडाची शिक्षा झाली असून फाशीची शिक्षा तुर्तास पुढे ढकलण्यात आली आहे. सोळा जुलै रोजी मृत्यूदंड सुनावण्यात येणार होता. सूत्रांच्या हवाल्याने ही माहिती दिली आहे की या प्रकरणात कार्यकर्ते गट आणि प्रभावशाली धार्मिक नेत्यांनी हस्तक्षेप केला, त्यानंतर निमिषा प्रियाची फाशीची शिक्षा पुढे ढकलण्यात आली आहे. भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाने मृत व्यक्तींचे आधार क्रमांक निष्क्रिय केले असून आधार डेटाबेसची अचूकता आणि अखंडता राखण्यासाठी सक्रिय उपाययोजना केल्या आहेत. या उपाययोजनांतर्गत भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाने भारताच्या रजिस्ट्रार जनरलशी सहकार्य करून आधार निष्क्रिय करण्यासाठी एक पूर्णांक पंचावन्न कोटी मृत्यू नोंदी मिळवल्या आहेत. इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी घोषणा केली आहे की देशातील दहा लाख नागरिकांना कृत्रिम बुद्धिमत्तेचे प्रशिक्षण मोफत देण्यात येणार असून ग्रामीण पातळीवरील उद्योजकांना प्राधान्य दिले जाणार आहे. डिजिटल इंडियाच्या दहा वर्षांच्या उत्सवानिमित्त नवी दिल्ली येथे आयोजित सी एस सी दिवस या कार्यक्रमात वैष्णव यांनी ही घोषणा केली आहे. वस्त्रोद्योग मंत्री गिरिराज सिंह यांनी टोकियोमध्ये जागतिक कापड केंद्र म्हणून भारताची ताकद अधोरेखित केली आहे. जपानच्या त्यांच्या अधिकृत दौऱ्याच्या दुसऱ्या दिवशी मंत्र्यांनी प्रमुख जपानी कंपन्यांसोबत उच्चस्तरीय बैठका घेतल्या आणि सोळाव्या इंडिया ट्रेंड फेअर दोन हजार पंचवीसचं उद्घाटन केलंय. अकरा जुलै रोजी रिलीज झालेल्या सुपरमॅन फिल्मनं एक हजार कोटींचा गल्ला पार केला असून एक हजार नऊशे कोटी रुपयांच्या बजेटमध्ये बनवलेल्या या हॉलिवूड चित्रपटानं फक्त सात दिवसांमध्ये ही कमाई केली आहे. सुपरमॅननं भारतात पंचवीस कोटींचा आकडा ओलांडलाय, तर जगभरात एक हजार आठशे पासष्ट कोटींचा आकडा ओलांडलाय. फ्रीस्टाईल बुद्धिबळ लास वेगासमध्ये प्रज्ञानंदाला विजेत्या गटात स्थान मिळालं असून प्रज्ञानंदानं जागतिक क्रमवारीत पहिल्या क्रमांकावर असलेल्या मॅग्नस कार्लसनला हरवलंय. आणि या बातमीसह वेळ झाली आहे टॉप फिफ्टीन मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा न्यूज अनकट.